जर तरचा प्रश्न आहे, आतापर्यंत शिवसैनिकांना ज्या पद्धतीनं रिपोर्ट्स येत आहेत, आज तुमच्या माध्यमातूनच म्हणजे तुमच्या सूत्रांच्या माध्यमातूनच आम्ही दर दिवस बातमी ऐकतोय, महाविकास आघाडीत याचा प्रवेश होणार, हे तिकडे जाऊन भेटले, ते तिकडे जाऊन भेटलेत, काही आजी असतील काही माजी असतील. या सगळ्यांमधून शिवसैनिकांमध्ये रोष आहे की आपण काम करून ज्यांच्यामुळं पक्षाला खूप यातना सोसाव्या लागल्यात, मग तो राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, तीच लोक जर परत येऊन इथं उमेदवार असतील तर मग ते कदापि शिवसैनिकांना मान्य होणार नाही. तीच भूमिका खरं तर शिवसैनिकांची आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारे बाहेरचा उमेदवार चालणार नाही, हेच त्याच्यातलं महत्त्वाचं.
बाहेरचा म्हणजे कसा?
आयात उमेदवार.
आता आयाताची व्याख्या वेगवेगळी होऊ शकते ना. जो उमेदवार समजा आता काँग्रेस पक्षातून तो जर समजा उद्या मशालीमध्ये प्रवेश करत असेल तर तो आयात म्हणू शकता का? किंवा एखादा शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार आहे, तो जर समजा मशालीमध्ये प्रवेश करत असेल आणि त्याला उमेदवारी भेटत असेल तर तो आयात होऊ शकतो का? कशी आयातची व्याख्या काय?
आयातची व्याख्या आमच्या दृष्टीनं, शिवसेनेच्या दृष्टीनं अशी आहे, आमचं लॉजिक हेच आहे, जे सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना मतदान मिळालेलं आहे त्यामध्ये अधिकचा वाटा हा शिवसेनेचा आहे, हे सगळ्यांनी मान्य केलं आहे. आज मताच्या टक्केवारीमध्ये शिवसेना तालुक्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे, महाविकास आघाडीमध्ये. मग त्याच्यामध्ये शिवसेना आहे, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष, यामध्ये मताचा वाटा, मताचा टक्का जर धरला तर तो शिवसेनेचा अधिक आहे आणि त्याच्यामुळं नैसर्गिक न्यायानं ही जागा शिवसेनेला अर्थात मशालीला जावी एवढी माफक अपेक्षा आहे. आणि मला वाटतं त्याच्यात गैर काहीच नाही.
तुमच्याकडे इच्छुक कोण कोण आहे?
हा,
तुमच्या मशालीकडून कोण कोण इच्छुक आहेत का?
काय काय
इच्छुक उमेदवार कोणी आहेत का तुमच्याकडे?
मशालीकडून इच्छुक उमेदवार.
मशालीकडून इच्छुक आहेत ना, या पूर्व काळात आपण पाहिलेले आहेत. मी स्वतः माऊली खंडागळे इच्छुक आहेत, दांगट साहेब इच्छुक आहेत, आमच्याकडे इच्छुक आहेत आणि चांगले उमेदवार आहेत.
तुम्ही म्हणता की आमची टक्केवारी जास्त आहे, परंतु आपण मागचे जर इतिहास थोडा पाहिला तर आशाताई शिवसेनेत होत्या, त्याच्यानंतर शरद सोनवणे शिवसेनेत होते, मग काही शिवसैनिक विखुरले गेले आहेत असं तुम्हाला वाटत नाही? मग टक्केवारी कशावरून काढली?
अजिबात नाही. 1990 सालापासून, 95 सालापासून जर आपण मतदानाची टक्केवारी पाहिली तर प्रत्येक वेळेला शिवसेना 60,000 पेक्षा जास्त मतदान हे विधानसभेला घेतलेलं आहे. मग आमचा उमेदवार पराभूत झाला असेल किंवा विजय झाला असेल तर ॲव्हरेजली 60,000 पेक्षा जास्त आहे. त्याला अपवाद एक आहे 2014चा. 2014 साली अचानकपणाने युती तुटली, आमच्या उमेदवाराला 43,000 मतं मिळाली आणि आमच्यातून बाहेर गेलेल्या उमेदवाराला 22,000 मतं मिळाली. अपक्षांची मतं सोडून द्या, त्याही वेळेला दोन्हींचा विचार करता शिवसेनेला 60,000 पेक्षा अधिकचं मतदान मिळालेलं आहे. विजय भले तो आमचा उमेदवार पराभूत झाला असेल, पण आमचं तेच म्हणणं आहे, आमचं लॉजिक तेच आहे की शिवसेनेकडं 60,000 हे केडर बेस वोट आहे. आमचं मतदान ते ठरलेलं आहे, तिथे उमेदवार कुणी असो, इवन दो नुसती विधानसभा नाही, लोकसभेला तर त्याहून अधिकचं मतदान आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद यांचा जर आकडा काढला तर तो देखील 75,000च्या पुढे जातो. या सगळ्या याच्यामध्ये आमचा आजचा दावा तोच आहे की शिवसेनेचं मतदान हे 60,000 आहे. 1,08,119 मतदान जे मिळालं त्यामध्ये 60,000 पेक्षा जास्त मतदान हे शिवसेनेचे आहे. त्याच्यानंतर उरलेल्या मतदानामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय मोहन शेठने आता ज्या पद्धतीने सांगितलं किंवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीनंतर विद्यमान आमदारांनी अनेक जे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर काम करणारे पदाधिकारी ते मागे फिरवलेले होते, किंबहुना ते पुन्हा त्यांच्याबरोबर काम करायला लागले. म्हणजे आमचा असा दावा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मतदान पुन्हा एकदा घटत चाललेलं आहे, किंबहुना ती लोक फिरलेत, कार्यकर्ते फिरलेत, मागे फिरलेत, असं आमचं निरीक्षण आहे. आणि त्याच्यामुळं सगळ्यात मोठा वाटा हा 100% शिवसेना याच पक्षाचा आहे. त्याच्यामुळे आम्हाला नैसर्गिक
तुम्ही आता एकत्र येऊन शिवसेना उबाठा गटासाठी ही जागा सुटावी महाविकास आघाडी असं म्हणताय, पण मात्र असं झालं नाही आणि काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा उमेदवार जाहीर झाला तर तुमची भूमिका काय असेल?
आमचं म्हणणं असं आहे, खात्रीनं आम्हालाच जागा मिळाली पाहिजे. शेवटी जर काही वेगळा निर्णय झाला तर जर आणि तरचा विषय तो त्यावेळेला पुन्हा एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन निर्णय शिवसैनिक सांगतील तसा निर्णय होईल.
महाविकास आघाडीतले जे इच्छुक उमेदवार होते त्यातील काही उमेदवारांना गेल्या आठवड्यात वरिष्ठांकडून सूचना आल्या की तुम्हाला तिकीट मिळणार नाही, तुम्हाला पक्षाचं काम करावं लागेल. तुम्हाला पण त्याबाबत सूचना आली?
आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सूचना नाही. आम्हाला कोणत्याही आता तुमच्याकडून आम्हाला माहिती मिळते, कोणाला आमच्या शिवसेनेतल्या कोणालाही तशा प्रकारच्या सूचना
मला जी माहिती मिळाली, माऊली खंडागळे किंवा YouTube मधून नाही काही उमेदवाराला अशी माहिती दिली, पिंपळवाडीला काही.
नाही. सबज्यूट माऊली खंडागळेंना कोणी सूचना दिलेली नाही आणि माऊली खंडागळेला महाविकास आघाडीचा नेता सूचना नाही देऊ शकत, शिवसेनेचा नेता सूचना देईल किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी सूचना दिल्यानंतर मग महाविकास आघाडीची एकत्र बैठक झाली तर त्याच्या सूचना. माऊली खंडागळेंना शिवसेनेचे नेते सोडून कोणी सूचना देऊ शकत नाही आजच्या घडीला तरी.
महाविकास आघाडीतून समजा उबाठा गटाला म्हणजे शिवसेनेच्या उबाठा गटाला ही जागा जर देण्यात आली तर तुमचा उमेदवार कोण असेल?
मशाल.
उमेदवार विचार.
मशाल.
उद्धव साहेब देतील तो उमेदवार असेल आमचा.
आमचा उमेदवार मशालच आहे, काय विषय
तुम्ही ठरवलं असेल सर्वांनी कोणतरी आपला एक उमेदवार असेल.
काय नाही. हे बघा, इच्छुक राहणं काय गैर नाही. मी स्वतः इच्छुक आहे, दांगट साहेब इच्छुक आहेत, आम्ही इच्छुक आहोत. शेवटी याचा निर्णय बघा, तिकीट देणं हे पक्षप्रमुखांच्या हाती आहे, AB form त्यांच्या हातात आहे, ते ज्याला देतील तो उमेदवार असेल.
काँग्रेस साहेब,
काय करणार?
कोण? ते काही कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर गेले. रात्री आमची बैठक झाली तेव्हा ते म्हणाले मी येतो, पण अचानकपणाने काही काम लागलं त्याच्यामुळे ते बाहेर गेले.
महत्वाच्या मीटिंगला गैरहजर काय
नाही असं बघा, आता बाबूभाऊ त्यांच्या गावची, बाबूभाऊ पण त्यांच्या गावचं महत्वाचं काम देवस्थानचं काहीतरी आहे, त्यांनी मला रात्रीच सांगितलं मला हजर राहणं शक्य नाही, ते सकाळीच मुंबईला गेले. हे थोड्या गोष्टी होत राहतात.
तुम्ही भेटले का उद्धव ठाकरे साहेब?
आम्ही मागच्या वेळेला भेटलो होतो, अनिल देसाई साहेबांना भेटलो, संजय राऊत साहेबांना भेटलो, आमचे सचिन आहेर साहेब आहेत, मिर्लेकर साहेब यांना भेटून आम्ही कानावर घातलेला आहे.
निर्लेखक
त्याच्यावर काय झालं?
नाही नाही, त्यांनी 100% सांगितलं की आपण या जागेवर दावा केलेला आहे आणि आपल्याला 100% तिकीट मिळेल, अशा प्रकारच्या भावना आहे.
ही आता उद्विग्न होऊन पत्रकार परिषद घ्यायची.
हे उद्विग्न नाही, उद्विग्न नाही. आपल्याकडून देखील म्हणजे खूप पत्रकारांकडून आणि आमच्या कार्यकर्त्यांकडून, कार्यकर्त्यांनाही थोडं माहीत व्हावं, आपल्याशी डायलॉग व्हावा, जनतेलाही कळावं, त्याच्यामुळे या भावना व्यक्त करणं आहे. काही काही लोक रोज पत्रकार परिषदा घेतात, त्यामुळे आमची एखादी तरी पत्रकार परिषद व्हावी.
उबाठा गटाकडून आत्ता मागणी होती,
उबाठा गट म्हणू नका, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट नाही, गट शिंदे गट आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पक्षाकडून आत्ता एवढ्या 2 आठवड्यापासून मागणी होती, याच्यावर तुम्ही मागणी का नाही?
100% चुकीचं आहे.
नाही,
तुम्हाला कोणी सांगितलंय? म्हणूनच हा आता हा गैरसमज तुमचा काढण्यासाठीच एक एक
आमची लोकसभेपासून
ऐका ना, ऐका ना.
तुम्ही थांबा मोहन शेठ, तुम्ही थांबा.
शरद पवार गटाकडून इच्छुक 7 जणांनी त्यांनी त्यांचं जाहीर केलं, राष्ट्रवादी काँग्रेस केलं, काँग्रेसकडून केलं.
हा,
तुमच्या गटामुळे असं आत्ताशी या 2 आठवड्यापासून चालू आले. तुम्ही
कुणी सांगितलं तुम्हाला? ही चुकीची माहिती आहे. तुम्हाला बातम्या दाखवू, YouTube चॅनलच्या बातम्या दाखवू, लोकांमध्ये पण आहे ना.
दाखवा YouTube नाही, लोकांमध्ये दाखवा.
गेले 2 वर्ष मी स्वतः, बाळासाहेब दांगट, आम्ही आमच्या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून गावोगाव फिरतोय. म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे, तुम्ही पत्रकार थोडा अनदेखा करताय शिवसेनेला, म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलून ऐका ना, ऐका ना, तुम्ही अनदेखा करताय आम्हाला, म्हणून आता सगळ्यांना एकत्र बोलून आमची मागणी तुमच्याकडे मागितली.
आमच्या डोळ्यासमोर तर आलंच नाही ना तुमच्या गटाकडून. आमच्याकडे आमच्या सगळ्या डोळ्यासमोर.
इव्हन दो आमच्या जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्याची पत्रकार परिषद मंचर या ठिकाणी घेण्यात आलेली होती, तिथे देखील या आमच्या 3 जागांवरती, आमच्या उत्तर पुणे जिल्ह्यातल्या 3 जागांवरती दावा केलेला होता. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय तसं अजिबात नाही. आणि आमचा दावा तर गेले काही वर्षभरापासून आहे, तो आत्ताच नाही.
उद्या तिकीट नाही भेटलं तर तुम्ही वैयक्तिक काय भूमिका घेणार?
सगळ्या शिवसैनिकांना बरोबरीनं घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल. शेवटी व्यक्तिगत भूमिका वेगळी, आणि असं आहे, मी तालुका प्रमुख आहे, तालुका प्रमुखाला कधी मान आहे, खाली शिवसैनिक आहे म्हणून तालुका प्रमुखाला मान आहे. सेनापतीला मान कधी आहे, सैन्य असेल खाली तर सैन्याची काय भूमिका आहे ती सेनापतीनं ठेवावं लागेल.
बंडखोरीची वेळ आली तर करणार का?
तो तत्कालीन निर्णय, आज काहीच सांगता येणार नाही आणि तशी वेळ येणार नाही याची खात्री आहे.
शिवसेना बंडखोरी करणार उद्धव ठाकरे
आदेश मानणार नाही.
नाही नाही, कसं कोण म्हणाल असं? असं तुम्ही म्हणताय.
तात्कालिक निर्णय तुम्ही करू बी शकता.
नाही नाही, त्यावेळेला पक्षप्रमुख, आमचे सगळे शिवसैनिक यांच्याशी संवाद होईल आणि निर्णय होईल.
आम्ही जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात गेलो, तिथून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत असताना तिथे काही शिवसैनिक भेटले आम्हाला, जे तुमच्यावर प्रेम करतात. ते म्हणाले की जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर ही जागा सुटली नाही तर आम्ही अपक्ष म्हणून माऊली शेठला उभं करणार आणि निवडूनच आणणार.
कसं आहे, ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आणि बघा, शिवसैनिक कोणताही कार्यकर्ता प्रेम करत असतो, ती कार्यकर्त्याची भूमिका आहे. ही त्याची त्यांनी त्याच्या भावनेला वाट करून दिली.
किंबहुना दुसरीकडे काही जण म्हणाले की आम्ही सांगली पॅटर्न सुद्धा इथे राबवू.
मी परत सांगतो, ही कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची मानसिकता आणि भूमिका आहे. ज्या पद्धतीने शिवसैनिकांनी यातना भोगल्या मागच्या 2004 नंतर शिवसेनेला इथं लोकप्रतिनिधित्व करण्याची, आमदार करण्याची संधी मिळालेली नाही आणि या माध्यमातून आता शिवसेनेला संधी येते असं शिवसैनिकांना वाटतंय, म्हणून ते आपल्या भावना बोलून दाखवत आहेत. त्याच्यामध्ये फार वेगळं काय वाटण्याचं कारण नाही.
आघाडी धर्म पाळला जाईल.
आघाडी धर्माचा 100% आम्ही पाळण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच आघाडीनं, म्हणजे हा प्रश्न फक्त शिवसेनेपुरता मर्यादित नाही, आघाडीचा धर्म पाळण्याची काय म्हणू आपण, आघाडीचा धर्म हा तिघांसाठी लागू आहे, केवळ शिवसेनेसाठी नाही. लक्षात घ्या, केवळ शिवसेनेसाठी नाही, तीनही पक्षांनी तो पाळण्याची गरज आहे असं आम्हाला वाटतंय.
म्हणून तो म्हणतो आघाडी धर्म.